कधी केलं नाहीस का काम इथे?
नाही ना, म्हणून तर तुला आल्यालाच बोललो मी.
म्हणजे आधी कधी आलं नाहीस का तू?
कडक आहे लोकेशन. म्हणजे कधी शूटिंगला आपल्याला गरज लागली तर ह्या कॉलेजची पर डे ना.
हो, 50,000 रुपये का ठेवायचे. हे काय 11 11 आली की मथडी झाली का 11 तशी? ते म्हणजे असं होत नाही.
ये मागे घे एकदम.
अनिता.
Good morning friends. हा जो एरिया आहे हा पुण्यातल्या गोखले इन्स्टिट्यूटचा आहे, फर्ग्युसनच्या बाजूचा. इथे आज shoot होणार आहे माझं, एका Marathi सिनेमाचं shoot होणार आहे. तर लोकेशन तुम्हाला दाखवतोय मी. सकाळची 7ची वेळ आहे, 7चा कॉल टायमिंग आहे आणि या इथे मागे shoot होणार आहे. ती आहे गोखले इन्स्टिट्यूटचा, इथे shoot होणार आहे. त्या जी तुम्हाला पत्रा कौल दिसतोय, कौल तिथे. ॲक्च्युली हे कॉलेज आहे, पण याच्यात पोलीस स्टेशन केलेलं आहे. कोणी येत आहे का सर?
आम्हाला सावंत कुठे मागे?
दिवसभर शूटिंग करून 5 वाजलेले आहेत. आता shoot संपलेलं आहे माझं, पण याचं shoot बाकी म्हणून मला थांबावं लागते. आणि याचं shoot दुसरीकडे आहे, मध्येच दुसरा एक सीन आहे म्हणून आता इथे वेळ घालवतोय आम्ही. तर हे आहे आजचं shoot लोकेशन होतं. तर हे आहे पुण्यातलं गोखले इन्स्टिट्यूट, म्हणजे फर्ग्युसनच्या इथे आहे. कुठून आहे हा रस्ता? आपल्या ह्या साईडनंतर चतुर्शृंगीच्या सरळ सिम्बॉयसिस, सेनापती बापट रोड, मग सिम्बॉयसिस लेफ्ट मारला की आतमध्ये आहे.
सेनापती बापट रोडवर नाही.
तुम्हाला जर का इथलं लोकेशन हवं असेल तर हे लोकेशन तुम्ही नक्कीच वापरा, कारण ह्या लोकेशनवर खूप जुनं आणि चांगलं shoot करता येऊ शकतं. तर तुम्हाला या व्लॉगमधून मी दाखवतोय हे shoot, हा परिसर. संध्याकाळच्या shoot नंतर इथे लाईट्स ठेवलेले आहेत बघा. शूटिंगचे लाईट्स एवढे असतात, किती सारे लाईट्स आहेत वेगवेगळे. एक आउटडोअरचा सीन आहे, आउटडोअरचा सीन आहे, त्याच्यामुळे हे सगळे बाहेर थांबलेले आहेत.
कामं करतायत. ब्रेक कुठे गाडी थांबली नाही पण गेली. अभियानाचं बाजूला मला जड गाड्या चालवता येत नाही, हलक्या गाड्या चालवायला जमतात.
ये दो टांग इधर करो, दो टांग इधर करना है। आपके एंगल मत जाओ, इसके हिसाब से मैं एंगल घुमाता हूँ। बस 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 बस। ओके।
सोलार. तोबा तोबा तोबा.
ये वाला, ये वाला, ये वाला, हाँ।